वर्षवास शब्द तर आपण खूपदा ऐकला आहे, पण वर्षवास नेमकं काय? चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. वर्षवास म्हणजे पावसाळ्यातील 3 महिने अर्थात अश्विन पौर्णिमेपर्यंत निमंत्रित बुद्धविहारात जीवन व्यतीत करणे. या काळात भिक्खूंमध्ये विनयता कमीपणा आला असेल त्यांनी ज्येष्ठ भिक्खूंद्वारा पूर्तता करणे, ध्यान साधना करणे, बौद्ध उपासक उपासिकांना धम्म शिकविणे, उपासकांकडून अष्टपुरस्काराचे धम्मदान स्वीकारणे व उर्वरित 9 महिने धम्मप्रचार प्रसाराला घालविणे हे भिक्खूंचे वर्षवासामधील मेन कार्य आहे.
प्रतीत्य समुत्पाद.
चार आर्य सत्य हे समजावून दिल्यानंतर त्यांना ते कळले. सारनाथ वाराणसी येथे अनुत्तर असे पहिले धम्मचक्र प्रवर्तन केले. अश्विन पौर्णिमेला 61 अर्हंत भिक्षूंच्या समवेत धम्मचक्राची घोषणा केली. चारही दिशांना जाऊन बहुजन हिताय बहुजन सुखाय धम्माची अशी सिंहगर्जना केली. तेव्हापासूनच तथागतांनी आषाढी पौर्णिमेला भिक्षू समवेत प्रथम वर्षवास सारनाथमध्ये केला. तेव्हापासून भिक्षू वर्षवास प्रारंभ करतात. भगवान बुद्धांच्या काळात बुद्धांनी सर्व भिक्षूंना धम्माचा प्रसार करण्याचे आदेश दिले आणि सर्व बौद्ध भिक्खू या कामात गुंतले. परंतु असे केल्याने त्यांना बऱ्याच संकटांना आणि विशेषतः पावसाळ्यात नद्यांमध्ये अनेक संकटांना सामोरे जावे लागे. पुरामुळे बौद्ध भिक्खू वाहून देखील जात आणि त्यांच्या चालण्याने शेतातील पिकांचे नुकसान होत असे. हे तथागतांना सांगितले. बुद्धांनी आदेश दिला की आषाढी पौर्णिमेपासून ते अश्विनी पौर्णिमेपर्यंत सर्व भिक्षूंनी एकाच ठिकाणी राहावे. भिक्षेसाठी गावात जाऊ नये. एकाच ठिकाणी राहून धम्माचे पठण अध्ययन करावे. जर गरज पडली तर भिक्षू आपल्या गुरुकडून जास्तीत जास्त एका आठवड्याचा वेळ घेऊन विहारातून बाहेर जाऊ शकत. भगवान बुद्ध काळापासूनच वर्षवास अस्तित्वात आहे. भगवान बुद्धांनी पहिला वर्षवास इसवी सन पूर्व 527 सारनाथ येथे केला आणि त्यानंतर 45 वर्षवास त्यांनी श्रावस्ती, जेतवन, वैशाली, राजगृह इत्यादी ठिकाणी केले. अशा प्राचीन गुरु शिष्यांच्या परंपरेचे पालन आजही भारतात किंवा बौद्ध राष्ट्रामध्ये केले जाते. आशा करतो की वर्षवास म्हणजे काय हे तुम्हाला समजलं असेल. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा.